नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय क्वाड्रॅटिक इक्वेशन क्लास टेन साठी मॅथ्स फर्स्ट आणि आजचं लेक्चर आहे ते आपलं फर्स्ट लेक्चर आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंट्रोडक्शन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स बघणार आहे. तर चला मग बघूया पॉलिनॉमियल्स म्हणजे काय. आता फर्स्ट पॉइंट आहे आपला पॉलिनॉमियल्स. आता पॉलिनॉमियल्स म्हणजे काय, तर पॉलिनॉमियल्स हे कशावरून ठरतं, तर जे व्हेरिएबल्स असतात आणि व्हेरिएबल्सची जी डिग्री असते त्या डिग्रीवर ठरतं तर की ते इक्वेशन कोणत्या प्रकाराचे आहे, म्हणजे लिनियर इक्वेशन आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का क्युबिक इक्वेशन आहे. तर ठीक आहे, बघा पहिलं जे आहे आपला पहिला फर्स्ट एक्झाम्पल आहे म्हणजे फर्स्ट टाईप आहे तो आहे आपला लिनियर इक्वेशन. आता लिनियर इक्वेशन मध्ये काय होतं, तर एखादं एक्झाम्पल घेऊया म्हणजे लक्षात येईल आपल्याला. बघा थ्री एक्स प्लस फाय, ठीक आहे. आता हा एक्स हा काय आपला व्हेरिएबल आहे आणि त्याची रेस टू पॉवर किती आहे तर वन आहे. म्हणजेच ज्या वेळेला एखाद्या इक्वेशनची डिग्री असते ती वन असती त्यावेळेला त्या इक्वेशनला आपण काय म्हणतो तर लिनियर इक्वेशन असं म्हणतात. दुसरं एखादं एक्झाम्पल घेतलं तर टू एक्स प्लस थ्री हे पण एक लिनियर इक्वेशनचं एक्झाम्पल आहे. त्याच पद्धतीनं त्याचा दुसरा जो टाईप आहे तो आहे आपला क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये काय असतं बघा, तर दिलेल्या व्हेरिएबलची म्हणजे जे इक्वेशन दिले त्या इक्वेशन मधला जो व्हेरिएबल आहे त्याची जी डिग्री असती ती रेस टू किती असती, टू असती. जर त्या इक्वेशन मध्ये त्याची डिग्री टू असेल तर त्याला आपण काय म्हणणार आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन असं म्हणतात. जसं की four x square plus three x plus two म्हणजे ही, ही जी रेस टू पॉवर असती ती म्हणजेच काय असते आपली डिग्री असती आणि ज्या इक्वेशन मध्ये डिग्री टू आहे त्या इक्वेशनला आपण काय म्हणणार आहे तर क्वाड्रॅटिक इक्वेशन असं म्हणणार आहे. एखादा अजून एखादं एक्झाम्पल घेतलं तर बघा three x square plus two is equals to zero हे पण आपलं काय आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनचं एक्झाम्पल आहे. आता त्याच्याशीच रिलेटेड आपल्याला एक ऍक्टिव्हिटी दिली आहे पेज नंबर थर्टी वरती. तर काय सांगितले त्यामध्ये बघा, classify the following polynomials into linear polynomials and quadratic polynomials. ठीक आहे, आणि आपल्याला खाली एक एक्झाम्पल दिलेलं आहे आणि आपल्याला काय करायचंय, क्लासिफाय करायचंय. म्हणजे काय करायचंय तर लिनियर मध्ये लिनियर वाले नंबर्स म्हणजे इक्वेशन्स राईट करायचे आणि क्वाड्रॅटिक मध्ये क्वाड्रॅटिकचे इक्वेशन्स राईट करायचे. बघा आता आपण इकडे राईट केलं तर लिनियर इक्वेशन्स आणि इकडे दुसरा पार्ट केलाय आपण तर तो आहे आपला क्वाड्रॅटिक इक्वेशन. ठीक आहे, आता फर्स्ट इक्वेशन जर बघितलं तर फर्स्ट इक्वेशन बघा काय आहे तर फाय एक्स प्लस नाईन आहे. आता फाय एक्स प्लस नाईन म्हणजेच रेस टू पॉवर किती आली याची, वन आली. म्हणजेच हे कशामध्ये येणार आहे आपलं तर लिनियर इक्वेशन मध्ये येणार आहे. म्हणजेच पहिलं जे इक्वेशन आहे ते आहे आपलं लिनियर इक्वेशन.
दुसरं जे क्वेश्चन आहे बघा, x square plus three x minus five हे दिलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणशाल तर three x raise to one आहे, म्हणजे हे लिनियर इक्वेशन मध्ये येईल का? तर नाही येणार. का? तर जर जे इक्वेशन तुम्हाला दिलेलं असतं त्याची जी हायेस्ट डिग्री असती ती कॅल्क्युलेट करायची असती आणि इथं जी हायेस्ट डिग्री आहे ती आहे आपली टू, म्हणून हे आपलं काय असणार आहे? क्वाड्रॅटिक इक्वेशन असणार आहे. म्हणजेच x square plus three x minus five हे आपलं काय असणार आहे? क्वाड्रॅटिक इक्वेशन असणार आहे. आता सेकंड नंबरला काय दिलेलं आहे बघा, थ्री एक्स मायनस फाय दिलेलं आहे. आता थ्री एक्स मायनस फाय म्हणजेच एक्स रेस टू किती आले परत? वन आले. म्हणजेच हे जे असणार आहेत इक्वेशन ते असणार आहे आपलं लिनियर इक्वेशन असणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, three x square minus five x दिलेले आहे आणि इथं जी रेस टू पॉवर आहे म्हणजे हायेस्ट डिग्री आहे ती किती आपली टू आहे, म्हणजेच हे काय असणार आहे आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन्स असणार आहे. आणि लास्ट वन आहे त्यामध्ये बघा फक्त एकच दिलेले नंबर, नंबर आणि व्हेरिएबल दिलेले आहे, म्हणजे इक्वेशनच म्हणतात त्याला आपण. आणि इथं बघा फाय एक्स स्क्वेअर दिले आहे आणि परत एकदा ह्याची डिग्री किती आहे? टू आहे, म्हणजेच फाय एक्स स्क्वेअर हे सुद्धा काय असणार आहे आपलं तर क्वाड्रॅटिक इक्वेशन असणार. नेक्स्ट पॉइंट आहे आपला standard form of the quadratic equation. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण आताच बघितलं, ज्याच्या ज्या व्हेरिएबलचा इंडेक्स किती असतो? टू असतो. अशा जे व्हेरिएबल्स असतात किंवा जे असे इक्वेशन्स असतात अशा इक्वेशन्सला आपण काय म्हणणार आहे तर क्वाड्रॅटिक इक्वेशन्स म्हणतात. आणि त्याचा जो जनरल फॉर्म आहे किंवा स्टँडर्ड फॉर्म आहे तो या पद्धतीत असतो, म्हणजे a x square plus b x plus c is equals to zero. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन्स मध्ये काय असतात तर व्हेरिएबल एकच असतं, म्हणजे एकच व्हेरिएबल असणार आहे यामध्ये. व्हेरिएबल कुठलं आहे आता यामध्ये तर आपलं एक्स हे व्हेरिएबल आहे. दुसरी गोष्ट, ज्या कॉन्स्टंट टर्म्स आहेत त्या किती आहेत आपल्या बघा, कॉन्स्टंट टर्म्स यामध्ये ए, बी आणि सी हे आपले नंबर्स असणार आहेत किंवा आपण त्याला कॉन्स्टंट टर्म्स असं पण म्हणतो. आता यामधली मेन कंडिशन अशी आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये बघा जर ए झिरो झाला तर ते काय होणार आहे आपलं तर लिनियर इक्वेशन होणार आहे. बट म्हणून या इक्वेशन मध्ये ए हा झिरो नसला पाहिजे किंवा नसावा. का? तर जर समजा आपण इथे जर three x square plus five x plus three घेतले is equals to zero, म्हणजे हे आपले क्वाड्रॅटिक इक्वेशन होणार आहे. बट या ठिकाणी जर आपण zero x square plus five x plus three is equals to zero घेतलं तर राहिलेली व्हॅल्यूज काय असणार आहे आपली तर फाय एक्स प्लस थ्री राहणार आहे is equals to zero. म्हणजे त्याचा जो इंडेक्स आहे तो किती झालेला आहे? वन झालेला आहे. म्हणजेच हे इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन असणार आहे का? तर नाही, ते लिनियर इक्वेशन असणार आहे. देअरफोर ए हा झिरो नसला पाहिजे ही याची काय आहे पहिली कंडिशन आहे. दुसरी कंडिशन अशी, जर b is equals to zero असेल तरी चालतो. का? कारण जर समजा in case a x square plus b x plus c मध्ये जर एखादं इक्वेशन म्हणजे एक्झाम्पल घेतलं तर बघा इथं काय होईल आपलं तर three x square plus zero x plus three is equals to zero. आता ही मधली टर्म आपली झिरो झालेली आहे, पण ह्या बाकीच्या दोन टर्म्स आहेत म्हणजे three x square plus three is equals to zero आहे. म्हणजेच इथं रेस टू पॉवर म्हणजे याचा जो इंडेक्स आहे तो किती आलेला आहे? टू आलेला आहे. हे आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन असणार आहे. त्याच पद्धतीनं जर सी झिरो असेल तरीही चालतं, कारण इथं बघा x square plus b x आणि plus c is equals to zero, म्हणजे three x square plus four x plus zero is equals to zero असं जरी असेल तर ही टर्म झिरो झालेली आहेत, म्हणजे ज्या पुढच्या टर्म आहेत त्या आहेत. म्हणजेच काय बघा three x square plus four x is equals to zero हे आपलं काय आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. म्हणून सी हा झिरो असेल तरी पण चालतं, फक्त ए हा आपला झिरो नसावा, ही यातली कंडिशन आहे. आता स्टँडर्ड फॉर्मशी रिलेटेड आपल्याला पेज नंबर थर्टी वरती कम्प्लीट the table सांगितलंय आणि टेबलमध्ये आपल्याला काय करायचंय बघा, आपल्याला एक क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेले आहेत, ते क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण स्टँडर्डमध्ये स्टँडर्ड फॉर्म मध्येच राईट करायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं तर कोइफिशियंट्स राईट करायचे आहेत, म्हणजे ए बी आणि सी च्या व्हॅल्यूज कम्पेअर करून राईट करायचे आहेत. म्हणजे आता फर्स्ट इक्वेशन काय दिलेलं आहे बघा, एक्स स्क्वेअर मायनस फोर दिलेलं आहे. आता हे स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहिताना कसं लिहिणार, आता स्टँडर्ड फॉर्म काय असतो बघा आपला, तर a x square plus b x plus c is equals to zero दिलेले, ठीक आहे. आता इथं स्क्वेअरची टर्म काय आपली, तर एक्स स्क्वेअर आहे, ठीक आहे, म्हणजे हे x square as it is लिहिले. एक्स ची टर्म आहे का, म्हणजे एक्स आणि कोएफिशियंट दिलेला आहे का यामध्ये, नाही, म्हणजे त्याऐवजी आपण काय करू शकतो तर प्लस झिरो एक्स राईट करायचे, कारण झिरोनी कोणत्याही संख्येला मल्टिप्लाय केलं तर आन्सर हे काय असतं झिरो असतं म्हणून. दुसरा आहे आपला minus four is equals to zero. आता यामध्ये कम्पेअरिंग केलं तर एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट किती असतो, ए असतो, आणि इथं आपल्याला काही दिलेलं नाहीये, त्यावेळेला कोएफिशियंट हा किती असतो तर वन असतो, म्हणजेच ए ची व्हॅल्यू ही काय असणार आहे आपली वन असणार आहे. त्याच पद्धतीनं एक्स चा कोएफिशियंट हा काय आहे आपला बी आहे, म्हणजेच एक्स चा कोएफिशियंट इथं किती आहे बघा आपला तर झिरो, म्हणजेच इथलं बी चा आन्सर हे काय असणार आहे आपलं झिरो असणार आहे. नेक्स्ट सी म्हणजेच कॉन्स्टंट टर्म आहे, ती आहे मायनस फोर आहे आणि मायनस फोर म्हणजे सी is equals to काय असणार आहे मायनस फोर असणार आहे. सेकंड वन मध्ये बघा y square is equals to two y minus seven दिलेले, म्हणजे ते आपण काय करणार आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन स्टँडर्ड फॉर्म मध्ये कन्वर्ट करून घेणार आहे. म्हणजेच काय करणार आहे, हा y square as it is इथंच राहील, हा two y plus two y होता तो इक्वल साईनच्या अपोजिट आल्यामुळे काय होणार आहे मायनस टू वाय झालेला आहे, आणि हा मायनस सेव्हन होता तो अपोजिट साईडला आल्यामुळे किंवा इक्वल साईनच्या इकडे आल्यामुळे काय झालेलं आहे पॉझिटिव्ह झालेलं आहे. म्हणजेच बघा वाय स्क्वेअरचा कोएफिशियंट हा किती होता वन, म्हणून इथं वन आलेलं आहे. वायचा कोएफिशियंट हा काय होता मायनस टू होता, इथं आपल्याला विथ साइन्स राईट करायचं आहे आणि इथं प्लस म्हणजे सी हा कॉन्स्टंट होता सेव्हन, म्हणून तिथं लिहिलेलं आहे आपण सेव्हन. लास्ट वन एक्झाम्पल मध्ये बघा x square plus two x is equals to zero. आता इथं सी ची टर्म दिलेली नाहीये म्हणजे त्याऐवजी आपण झिरो राईट करू शकतो, म्हणजेच x square plus two x plus zero is equals to zero. आता इथं एक्स स्क्वेअर म्हणजे ए चा कोएफिशियंट ए काय असणार आहे आपला वन, बी काय असणार आहे टू आणि सी हा काय असणार आहे आपला झिरो असणार आहे. इंट्रोडक्शन मधला पुढचा पॉइंट आहे आपला तर रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन, आणि रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन मधलं एक ऍक्टिव्हिटी दिलेली आहे आपल्याला पेज नंबर थर्टी थ्री वरती आणि ती ऍक्टिव्हिटी बोर्ड एक्झामला पण विचारली गेलेली आहे. तर तीन मार्क्ससाठी ती ऍक्टिव्हिटी तुम्हाला विचारलेली आहे. तर त्याआधी आपण बघूया तर रूट्स ऑफ quadratic इक्वेशन म्हणजे काय. तर रूट्स ऑफ quadratic इक्वेशन म्हणजे काय हे आपण नाइन्थ स्टँडर्डमध्ये बघितलेलं आहे. एखादं इक्वेशन दिलेलं असतं आणि त्याच्याशी रिलेटेड असणारे त्याचे रूट्स दिलेले असतात. जर समजा एक्स ची व्हॅल्यू जर तुम्हाला दिली असेल आणि ती व्हॅल्यू ज्यावेळी तुम्ही सबस्टिट्यूट करता त्यावेळेला इक्वेशन म्हणजे जे येणारं अँसर आहे ते झिरो आलं पाहिजे. आणि जर झिरो आलं तर म्हणजेच आपण काय असणार आहे ते root of the quadratic equation किंवा सोल्युशन, म्हणजे त्या इक्वेशनचं ते सोल्युशन आहे असं म्हटलं जातं. आता ऍक्टिव्हिटीमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर if x is equals to five is a root of equation k x square minus fourteen x minus five is equals to zero दिलेलं आहे. Then find the values of k आपल्याला काढायचे. इक्वेशन काय दिलेलं आहे बघा आपलं, तर k x square minus fourteen x minus five is equals to zero. ठीक आहे. लेट आपल्याला देताना काय दिलेलं आहे बघा, तर x is equals to five हे आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशनचं रूट आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला काय करायचंय, ज्या ठिकाणी x च्या व्हॅल्यू आहे त्या ठिकाणी आपण काय करणार आहे ती x is equals to five substitute करणार आहे. इथले के होते ते तसेच राहणार आहेत, x च्या जागेला फाय सबस्टिट्यूट करणार आहे म्हणजे फायचा स्क्वेअर आलेला आहे, मायनस फोर्टीन इंटू फाय आलेले आहेत, minus five is equals to zero आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर फायचा स्क्वेअर म्हणजे फाय फायचा किती असतं तर twenty five k minus fourteen फायचा किती असतात तर seventy minus five is equals to zero. आता लाईक टर्म्स, लाईक टर्म्स म्हणजे काय तर नंबर्स, नंबर्स कुठले आहेत आपले मायनस सेव्हन्टी आणि मायनस फाय. आता मायनस मायनस काय होतं तर प्लस होतं आणि येणाऱ्या आन्सर्सला आपण मायनस साईन देतो. आणि हे जर चिन्हांचे नियम तुम्हाला बघायचे असतील तर बेरीज वजाबाकी किंवा गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम त्याची ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. इथं बघा हा ट्वेंटी फाय के तसंच राहील. आता हे मायनस मायनस प्लस झाले, साईन मायनस म्हणजे इथं आपल्याला आलेले seventy five is equals to zero. म्हणजेच काय होईल बघा तर हा ट्वेंटी फाय के इथंच राहील आणि हा सेव्हन्टी फाय तिकडे गेल्यानंतर म्हणजे इक्वल साईनच्या पलीकडे गेल्यामुळे तो काय झालेला आहे पॉझिटिव्ह झालेला आहे. ट्वेंटी फाय के ला मल्टिप्लाइड होता, इक्वल साईनच्या अपोजिट गेल्यानंतर तो काय होणार आहे तर डिवाइड होणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जर डायरेक्टली ट्वेंटी फायचा टेबल येत असेल तर तुम्ही डायरेक्टली डिवाइड करू शकता, बट इन केस तुम्हाला हा टेबल येत नसेल तर अशा वेळेला आडव्या भागाकार पद्धतीने भागाकार कसा करायचा त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर इथं बघा पंचवीस एके पंचवीस आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजेच के बरोबर किती आलेलं आहे आपलं तीन आलेलं आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण practice set two point one बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.